काम कोणतेही असो, आपल्याला मोटिवेशनची खूप गरज आहे. बऱ्याचदा मोटिवेशनशिवाय त्या कामाचा पुरेपूर आनंद घेता येत नाही किंवा ते काम पूर्ण होत नाही. आयुष्यातील अनेक समस्यांची फक्त दोनच कारणं आहेत. एकतर आपण विचार न करताच कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगत राहा की शर्यत अजूनही संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचे नसून त्यातील किती लाटा किनाऱ्याला स्पर्श करतात हे महत्त्वाचे आहे. आपण आयुष्यात काय आणि किती कमवले याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण एकदा का बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळेच मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. समुद्रातलं सगळं पाणीसुद्धा कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत शिरू दिलं तर मात्र जहाज बुडल्याशिवाय राहणार नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचारही तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोपर्यंत त्यातल्या एकालाही तुम्ही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. नेहमी ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी काहीच हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. जिंकायची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण आपल्या हरण्याची वाट पाहत बसलेले असतात. जेवढे मोठे आपले ध्येय असते तेवढ्याच मोठ्या अडचणीसुद्धा असतात. आपण हरला तरी चालेल, पण जिंकणारा बोलला पाहिजे की हा खेळ खूप अवघड होता. जे लोक तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, कारण ते नेहमीच तुमच्या पाठीमागे राहून तुम्हाला फेमस करणार आहेत. एक दिवस शून्यालाही किंमत येते, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभे राहणे महत्त्वाचे असते.